Malika टॉक्समध्ये मित्रांनो आपलं मनपूर्वक स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेच्या एक जूनच्या होणाऱ्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता शिवानीने कोर्टामध्ये साक्षीविरुद्ध साक्षी दिलेली असते आणि तिने म्हटलेलं असते की साक्षीच गुन्हेगार आहे आणि विलासचा खूनसुद्धा साक्षीनेच केलेला आहे म्हणून. आता इकडे आता कोर्टाची सुनावणी असते आणि आता अर्जुन शिवानीला प्रश्न विचारतो आणि शिवानीला म्हणतो की शिवानी, ज्या रात्री काय काय झालेलं होतं ते तुम्ही नीट नीट सांगा आणि सविस्तर कोर्टाला सांगा. तेव्हा आता शिवानी म्हणते की मी त्या रात्री जे काही सांगितलेलं होतं ते सर्व काही खोटं सांगितलेलं होतं आणि जे काही मी साक्षीविरुद्ध साक्ष दिलेली होती ते सर्व काही खोटं सांगितलेली होती, कारण की साक्षी मॅडमने मला पैसे दिलेले होते आणि हे सर्व काही बोलण्यासाठी त्यांनीच मला सांगितलेलं होतं, म्हणूनच मी खोटं बोललेली होती. आता इकडे शिवानीने साक्षीविरुद्ध साक्ष दिलेली असते आणि ती म्हणते की हे सर्व काही साक्षीनेच केलेलं आहे आणि विलासचा खूनसुद्धा साक्षीनेच केलेला आहे. आता शिवानीने पूर्ण कोर्टामध्ये जज साहेबांसमोर आता साक्षी विरुद्ध साक्ष दिलेली असते. इकडे आता सायली आणि सायली कुसुमताईलासुद्धा खूपच आनंद झालेला असतो. आता मित्रांनो, आता येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय होणार? आता शिवानीने तर आता साक्षीविरुद्ध साक्षी साक्ष कोर्टामध्ये दिलेली आहे आणि आता इकडे आता साक्षीला आता अर्जुन उलट प्रश्न विचारून तिच्या तोंडामधूनच विलासच्या विलासच्या खुनाची कबुली हे अर्जुन करून घेणार आहे. आता येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय काय घडतं हे पाहणं तर रंजकच असणार आहे. तर बघत राहा ठरलं तर मग, आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.